त्या पिंडी जी आहेत ना मल्लिकार्जुन ते ती स्वतः ब्राह्मण रावण रावण होते रावण त्यावेळेस रावणाच्या हस्ती स्थापना.
हम्म. हम्म.
म्हणजे मल्लिकार्जुन म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
हम्म.
लग्न नाही जमलं तर इथं एक अभिषेक घातला ना त्यांचं लग्न जमणारच. <laughs> इतकी पावर आहे त्यांची.
हा. हम्म. आणि हा भुयारी मार्ग हा कुठं निघतो काय अंदाज?
हा, ही भुयारी मार्ग नाही.
जय शिवराय मंडळींना, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत लोणी भापकर येथील प्राचीन मल्लिकार्जुन मंदिर या ठिकाणी. तर मल्लिकार्जुन मंदिरामध्ये ज्या शिवपिंडी आहेत तर ह्या पिंडींची स्थापना रावण यांच्या हस्ते झालेली या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला माहिती समजते. आणि या मंदिराचे पुजारी जे आहेत ते आपल्याला मल्लिकार्जुन मंदिर, दत्त मंदिर आणि नित्यानंद महाराज यांच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहेत. तर ही माहिती तुम्ही आजपर्यंत कधी ऐकली नसेल तर ही माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
महाजनी महाराज रवींद्र महाजन पिक्चर मध्ये काम केले त्यांचे हे चुलते शंकर महाराज ह्यांचे हे शिष्य शंकर महाराजांचे महाजनी महाराज
हा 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 म्हणजे रवींद्र महाजन जे हिरो आहेत त्यां त्यांचे चुलते, बरोबर.
चुलते आणि त्यांची ज्ञानेश्वरी तोंडपाठ ठेवा तोंडपाठ तोंडपाठ लहानपणी गाय गुरं ही सगळी वाळ्यात हितच त्यांनी एका रात्रीला तीन वेळा कीर्तन सांग तीन जाग्यावर कीर्तन सांगितले, निंबोत, मोर्टी आणि लोणी भापकर.
हा हम्म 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 हम्म
आता आपण तिघ जण कसं आहे, बोबाट कसा झाला त्या कीर्तनाचा.
हम्म हम्म हम्म
तुम्ही मला तुम्ही मला म्हणला रात्री महाजनी महाराजांचं कीर्तन आमच्याकडे होतं, हे म्हणले आमच्याकडे होतं, आणि मग तुम्ही परत आणि मी म्हणलं अहो आमच्याकडे होतं.
हम्म हम्म हा हा
मग असा त्याचा प्रसार झाला.
हम्म
म्हणजे असली ह्यांची बी शक्ती एका रात्री
म्हणजे तीन रूपात वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तन दिलं.
नाही ती तेच महाराज तेच रूप.
हा तीन तीन ठिकाणी पण पोचले ते.
हा ती नाही त्यांची शक्तीच मोठी मोठी.
हा
तुम्हाला सांगतो आमच्या इथं एका विहीर म्हणजे त्यांनी दाखवली विहीर गोलांडे म्हणून ते, तरी असे त्यांनी त्यांना हुरडा खायला नेलं रानात आणि पाणीच नव्हतं.
बरोबर. हम्म हा हम्म हम्म
महाराज म्हणले म्हणजे ते आता ते पटक्यावर आहे ना त्यांचे ते ते पटक्यावाला त्यांचं तुम्हाला सांगतो हे पुतणी आहे तर ती नारायण काका म्हणून म्हणतात.
हम्म हा हम्म हम्म
तर म्हणले काका म्हणले अरे पाणी कशाला, म्हणले मी बसलो इथंच पाणी.
हा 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 हा
मग त्यांना ती विहीर दाखवली ह्यांनी, तर अकरा परस कुठ कधीच त्या विहिरीचा आटण काळच नाही,
हम्म अकरा परस खोदली.
पण पाणी बी तसंच लागलेलं.
हम्म
त्याच्यावर जवळजवळ दहा अकरा एकर ऊस आहे.
हम्म
म्हणजे इतकी शक्ती ह्या महाराजांची.
हम्म
लोणी भापकर येथे दशभुजा मूर्त आहे, दशभुजा दहा हात दत्त दहा हाताचा असा तुम्हाला दत्त कुठंच बघायला होत नाही.
हम्म
पुढं नरसिंह स्वामीच्या पादुका आहे, पुढं नरसिंह स्वामीच्या पादुका आहेत का पुढं.
हम्म हम्म हम्म
आणि हात बघा तुम्ही, दहा हात आहेत का नाही मूर्तीला?
हम्म, आहेत ना.
आहेत ना. हा, मग दशभुजा दत्त असं कुठं म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात तर कुठं नाही आपल्याला बघायला हवं. त्र्यंबकेश्वर आणि अजून एका ठिकाणी परमहंस दत्तानंद सरस्वती स्वामी
हम्म. हां.
यांची संजीवन समाधी बघा.
हम्म, हम्म.
ही संजीवन समाधी आहे.
हम्म.
ही कालिका मातेचे मंदिर.
हम्म.
तेव्हा ती कालिका माता त्यांना प्रसन्न होती. ह्या महाराजांना रिद्धी सिद्धी प्राप्त आहे या महाराजांना.
हम्म. हम्म.
तुमचं कसलं काम इथं काय पैशाचा बाजार होत नाही, काय नुसतं बोलायचं, तुमची कामना पूर्ण होणार.
हम्म.
आणि आता तुम्ही परत परत तुम्हाला महाराजांनी बोलावलं म्हणूनच तुम्ही इथं आला. तसा माणूस जवळ जातो पण येऊ शकत नाही, इतकी त्यांची शक्ती आहे.
हम्म.
महाराजांविषयी महाराज मिलिटरीचे कॅप्टन होते, मिलिटरीचे कॅप्टन.
हम्म.
त्या काळात त्यांना मानधन फक्त पाचशे रुपये होते. आता किती सांगा तुम्ही?
हम्म.
पाच लाख.
बरोबर.
मग हे महाराज फक्त तेव्हा त्यांची जोडी पाचच घरं भिक्षा मागायची, पाचच घरं दिली भिक्षा तर नाही तर पुढं.
हम्म.
आणि येळातून त्यांचे तीन रंग होते अजून सुद्धा. सकाळचा दिवस उगवल्यासारखा मुलगा, दुपारचा मध्यम गडी आणि संध्याकाळचा म्हातारे जण.
हम्म.
एवढी त्यांची शक्ती. महाकाली प्रसन्न आहे त्यांना, रिद्धी सिद्धी प्राप्त आहे ह्या महाराजांना. कालिका मातेचं मंदिर आहे.
हम्म. हे भुयार आहे का इथं खाली?
ती नाही, ही ही पौर्णिमेला होम होतं.
हां.
जर पौर्णिमेला होम होतं इथं, जर पौर्णिमेला होम होतं.
हम्म. हम्म. आणि हा भुयारी मार्ग हा कुठं निघतो काय अंदाज?
हा, ही भुयारी मार्ग नाही इथंच आहे असं. आपण हे मंदिरावर असलं खांब आहे दगडी आहे खाली, असं असं दगडी खांब आहे कोरीव इथं इथं खाली.
खाली पण? हां.
आणि फक्त हा फोटो आणि ह्या कालिका मातेचा फोटो खाली बघायसारखं काय नाही, एवढं दोनच आहे फक्त.
हम्म. हम्म, हम्म.
महाराज ध्यानास्थ बसायचं ज्यावेळेस होतं ते एकोणीसशे मला वाटतं काहीतरी एकशे दहा वर्ष झालं समाधीला, एकशे दहा वर्ष
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या समाधीला.
हम्म.
एक इथं सुप म्हणून गाव आहे, तिथला तेली, सुप्याचा तेली, त्याला महाराजांनी इथं सेवा करत होता ते लोण म्हणजे महाराजांच्या काळात, दत्तानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या काळात.
हम्म. हम्म.
तर सगळी जमीन भरपूर, सगळं जमीन, पण पोटी पुत्र नाही. मग आता ते पटक्यावर यशवंत तुम्ही बघितलं ना ओलांडे, ते म्हणले महाराज आयला ही तुमची सेवा करतो म्हणून ह्याला मूलच नाही पोटी, काय करायचं?
हम्म.
महाराज म्हणले मी काय करणार, माझ्या काय हातात.
मग महाराज म्हणजे तुम्ही फक्त नुसता नारळ एक घाला. आणि मग त्या तेल्याला मुलगा झाला, त्याचं नाव दिगंबर आहे. तर ते आजपासून पर्यंत तो हितो वातीला दोन डबं तेल देतो भंडारा घालून.
हम्म.
दत्त जन्म झाला का नाही की तिसऱ्या दिवशी त्याचा भंडारा असतो त्या तेलाचा. तेव्हा दोन डबं आतच तेल ठेवून द्यायचं भंडारा घालून.
हम्म.
त्यांची शे दोनशे नातवांड परतावांड दोनशे गाडी येतात दत्त जन्म होऊन तिसऱ्या दिवशी. अशी त्या महाराजांची ख्याती. आणि ह्या महाराजांनी लई लीला दाखवल्यात इथं गावात सुद्धा, लई मोठी ख्याती. एका क्षणात म्हणलं तरी पंढरपूरलाही जाऊ शकतात, कुठे बी जा, असली इथली ख्याती.
आणि ते मल्लिकार्जुन मंदिराविषयी
ते बी सांगतो की ऐकत महाराजांच्या विषयी जी काय माहिती आहे ना
हम्म.
ही ती शक्तीच त्यांची मोठी आहे.
हम्म.
त्यांना साक्षात हे तर तुम्हाला सांग परमेश्वरच आहे.
हम्म.
म्हणजे ब्रह्म विष्णू महेश साक्षातच तिथं आहे. कुठं? मल्लिकार्जुनच्या देवळात.
हम्म.
त्या पिंडी जी आहेत ना मल्लिकार्जुन, ते ती स्वतः प्रभू रामचंद्राच्या हस्ती स्थापना आहे.
हम्म.
त्यावेळेस ब्राह्मण रावण रावण होते, रावण त्यावेळेस रावणाच्या हस्ती स्थापना म्हणजे ब्राह्मण होते
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस.
म्हणजे रावणांच्या हस्ते स्थापना झालेली आहे.
हा बामणच बामणच होते रावण.
अरे वा वा. हम्म, हा बामणच होते ना रावण.
हा बामणाची शक्ती, रावणाची शक्ती कमी समजू नका तुम्ही.
हम्म.
मल्लिकार्जुन म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. लग्न नाही जमलं तर इथं एक अभिषेक घातला ना त्यांचं लग्न जमणारच. <laughs> इतकी पॉवर आहे त्यांची
हा. हम्म.
मल्लिकार्जुन.
हम्म.
एकच अभिषेक घालायचा. आता नाही, आता तुम्हाला अभिषेक इथं घाल मिळू शकत नाही, कसं आहे आता काम चालू आहे, बामणं बी नाही घालत.
हम्म. हम्म.
अशी ख्याती इथली.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो लोणी भापकर येथील असणारं प्राचीन मल्लिकार्जुन मंदिर पाहण्यासाठी. या मंदिराच्या बाजूला असणारं दत्त मंदिरही आपण पाहिलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.